नमस्कार मंडळी, आज आपण हॉटेलसारखे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे मेदूवडे. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आमचे वडे असे बनत नाहीत, तर तुमच्या ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ह्या व्हिडिओत नक्की पाहायला मिळणार आहेत. अचूक प्रमाणात वडे किती बनणार व कमी तेल पिणार की नाही, खुसखुशीत होणार की नाही, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहेत. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. शंभर टक्के गॅरंटी की तुमचेही वडे असेच खुसखुशीत आणि मऊसूत बनणार. तर इथे मी अख्खी उडदाची डाळ वापरलेली आहे. अख्खी नसेल तर जी मार्केटमध्ये मिळते अर्धीवाली ती घेतलात तरी चालेल. इथे मी अर्धा किलोचं प्रमाण वापरलेलं आहे आणि कपाचं प्रमाण विचारलं तर दोन कप इथे घेतलेले आहे. तर अर्धा किलो डाळीसाठी मी इथे एक चमचा मेथी दाणे वापरलेले आहेत. तीन पाण्यामध्ये धुवून ही डाळ मी पाच ते सहा तास भिजवलेली आहे. भिजवून झाल्यानंतर पाणी निथळून घेऊन आपण आता ही थोडी थोडी डाळ वाटून घेणार आहोत. तर वाटताना यामध्ये आपल्याला एक किंवा दोन बर्फाचे खडे घालायचे. डाळ जास्त घेत असाल तर दोन खडे टाका, पण मी सजेस्ट करीन की थोडी थोडी डाळ वाटून घ्या, म्हणजे वा-, डाळ व्यवस्थित वाटली जाते. आपलं मिक्सरचं भांडं गरम सुद्धा होत नाही आणि डाळ व्यवस्थित दळली जाते. तर अशा पद्धतीने मी हे दळून घेतलेलं आहे. आता हे सगळं पीठ आपण एका पसरट खोलगट भांड्यात काढून घेणार आहोत आणि एक पाच ते सहा मिनिटं ह्याला व्यवस्थित हाताने फेटून घेणार आहोत. तर फेटताना एकाच दिशेने आपल्याला हे फेटायचं आहे. फेटताना आपल्याला जाणवेल की पीठ हलकं फुलकं होत चाललंय. तुम्ही जेवढं जास्त फेटाल तेवढं आपला वडा चविष्ट, खुसखुशीत आणि मऊदार बनणार आहे. पीठ फेटलं गेलं आहे की नाही, तर हे एका वाटीत पाणी घ्यायचं, थोडंसं पीठ यामध्ये टाकून बघायचं. जर आपला गोळा पाण्यामध्ये तरंगत असेल तर आपलं पीठ तयार झालेलं आहे वड्यांसाठी. तर आता आपण यामध्ये अर्धा इंच आलं, एक पाच सहा हिरव्या मिरच्या, कढीपत्ता चिरून घेतलेला आहे आणि ओलं खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर हे सर्व आपण ह्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा आपल्याला एक मिनिटं थोडंसं फेटून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर पीठ अजून थोडं सैलसर होतं. तर आता आपल्याला सैलसर पीठ झाल्यावर आपण यामध्ये तांदळाची पिठी घालून घेणार आहोत. तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही रवा घातला तरी सुद्धा चालेल. तर आता पीठ अजून मीठ टाकल्यावर हलकं फुलकं झालेलं आहे. तर आपण याच्यात थोडं थोडं करून तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर इथे मी एक शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही अजून एक दोन चमचे त्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठाने आपले वडे अजून खुसखुशीत होणार आहेत आणि मेथी आपण वापरल्यामुळे वड्यांना एक मस्त अशी चव येणार. वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण एका साईडला तेल तापत ठेवूया आणि चटणीच्या तयारीला लागूया.
चटणी एकदम साधी आणि सोपी आहे, जेणेकरून आपल्या वड्याची चव त्या चटणीबरोबर सुंदर लागणार आहे. तर अगदी मोजक्या साहित्यातून आपण ही चटणी बनवणार आहोत. ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण, चवीनुसार मीठ, सर्व गोष्टी एकत्र करून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. ही चटणी तयार झालेली आहे. आता एका साईडला तेल सुद्धा तापलेलं. तर आता आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. आपण चहा गाळायची जी गाळणी आहे त्याला पाणी लावून घेणार आहोत आणि आपला हात सुद्धा पाण्यात ओला करून घेणार आहोत. एक गोळा घेऊन आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मेदूवड्याचा त्याला आकार देणार आहोत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता. तर अशा पद्धतीने आपला वडा तयार झालेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला वेळ दाखवते कसा करायचा आहे. गाळणीला गाळणीचा जो भाग आहे तो ओला करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा घेऊन त्यावर आपण आपल्या वड्याचा आकार देणार आहोत आणि मध्यभागी एक गोलाकार करून आपल्याला वड्याचा शेप द्यायचा आहे. तर आपला मेदू वड्याचा हा शेप तयार झालेला आहे. गाळणी नसेल तर आपली ही जी वरणाची जी पळी असते त्या पळीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पळीला पाण्याचा हात लावून पुन्हा वड्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे वडे थापून घेऊ शकतो. तर गाळणी अशी उलटी करून आपण तेलात धरणार आहोत. अगदी दहा सेकंदात वडा हा तेलात उतरला जातो आणि गाळणी बाजूला होते, तुम्ही बघू शकता. वडे तळताना नेहमी तेल मस्तपैकी तापलेलं असलं पाहिजे आणि मग त्यानंतर मध्यम आचेवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तेल थंड असेल तर वडे खूप तेल पितात आणि जर खूप तापलेलं असेल तर वडे आतून कच्चे राहतात आणि बाहेरून कडक. तर त्यासाठी आपल्याला मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं वडे आपल्याला तळायचे आहेत. तर मस्त असे तांबूस रंगावर आपले वडे तळून झालेले आहेत. तर अर्धा किलो प्रमाण वापरून आपण पंचवीस ते तीस वडे तयार केलेले आहेत. तर हॉटेलसारखे मेदूवडे तयार झालेले आहेत. वड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमचे वडे कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. Thank you.